आज कोल्हापूर येथे अंजनी येथील वसंत ग्रेप्स ग्रोअर सोसायटीचे अध्यक्ष श्री विकास पाटील आणि स्व आर आर आबा पाटील ग्रामविकास सोसायटीचे अध्यक्ष श्री संजय पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते श्री राजू शेट्टी यांची भेट घेतली. अंजनी, डोंगरसोनी, वज्रचौंडे, गव्हाण आणि सावळज परिसरातील शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला करत असलेल्या तीव्र विरोधाविषयी त्यांनी चर्चा केली. यावेळी अंजनीचे सरपंच श्री प्रमोद शिंत्रे, श्री दीपक पाटील आणि इतर बाधित शेतकरी उपस्थित होते. यावेळी बाधित पदाधिकाऱ्यांशी बोलताना श्री राजू शेट्टी यांनी त्यांना आश्वासन दिले की ते लवकरच मनेराजुरी किंवा इतर ठिकाणी प्रत्यक्ष भेट देतील. आपल्या भागातील कष्टकरी शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू पाहणारा सरकारचा शक्तीपीठाचा प्रकल्प आपण सर्वांनी मिळून हाणून पाडायचा आहे, असे त्यांनी सर्वांना सांगितले. तसेच ऊन पावसाची पर्वा न करता दिवसभर आपल्या शेतात ठाण मांडून मोजणी अधिकारी, सरकारी अधिकारी आणि पोलिसांना आपल्या शेताचे संयुक्त मोजणी करू न देता परत पाठवणाऱ्या बाधित शेतकऱ्यांचे त्यांनी कौतुक केले. या प्रकल्पात संजय पाटील यांची द्राक्षबाग तसेच विकास पाटील यांचे नुकतेच पन्नास लाख रुपये खर्चून बांधलेले दोन मजली आरसीसी घर, बारमाही पाणी असलेली विहीर, बोअरवेल, जुने आरसीसी घर, दहा जनावरांचा मोठा गोठा आणि सुमारे पस्तीस गुंठे द्राक्षबाग क्षेत्र बाधित होत आहे.